नमस्कार मैत्रिणींनो, सासू सून किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आणि नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची आपली रेसिपी आहे रवा मैद्यापासून आपण कडाकण्या बनवणार आहोत. रवा मैद्याच्या कडाकण्या आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर साहित्य पाहून घेऊया आपण. 2 वाटी मैदा घेतलेला आहे. एकाच वाटीने हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. एकच वाटी ठेवा. आणि हा जो मैदा घेतलेला आहे हा मैदा ज्यावेळेला तुम्ही वाटीमध्ये भरता त्यावेळेला तो अगदी पोकळ भरायचा नाही आणि नाही तर आणि खूप दाबून पण भरायचं नाही, पण असं व्यवस्थित दाबूनच भरून घ्यायचा. 2 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यासाठी आपण अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. इथं मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकण्यासाठी मीठ आणि वेलची पावडर आणि आपल्याला तेलाचं मोहन करून घेण्यासाठी 1-2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल खूप टाकायचं नाही, नाहीतर कडाकणी मग खूप तेलकट होतात, त्यामुळे 2च चमचे तेल घेतलेलं आहे इथं मी. चला आता आपण करायला सुरुवात करूया. कडाकणीचं मळण्या अगोदर आपण साखर विरघळून घेऊया दुधामध्ये. इथं पाऊण वाटी दूध घेतलंय मी. हे नॉर्मल टेम्परेचरचंच दूध आहे. आणि आपण त्यामध्ये आता ही पिठी साखर पण आपण पाऊणच वाटी घेतलेली आहे. आता ही विरघळून घेऊया आपण सगळी दुधामध्ये. आता याला साईडला ठेवूया आणि आपण पीठ मळण्यासाठी एका परातीमध्ये 2 वाटी मैदा आणि अर्धी वाटी आपण इथं रवा घेतलेला आहे, तो पण टाकून घेऊया त्यामध्ये. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकूया. 1-2च चिमटी टाकायचं मीठ, जास्त नाही टाकायचं. आणि त्यामध्ये आपण टाकूया वेलची पावडर. आणि हे सगळं असं आता मिक्स करून घेऊया. आता यासाठी यामध्ये तेलाचं मोहन करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम करून घेऊया आता अगोदर. यामध्ये आता आपण तेलाचं मोहन टाकून घेऊया आणि ते चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन टाकलं की हात पटकन घालायचं नाही पिठामध्ये, नाहीतर आपल्या हाताला चटका बसू शकतो. आता हे तेलाचं मोहन चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की मग हाताने मिक्स करून घेते.
चांगलं चोळून असं सगळीकडे हे मोहन लागलं पाहिजे, गेलं पाहिजे. चांगलं चोळून घ्यायचं असं पिठाला. हे सगळं आता चांगलं मिक्स झालंय. मी इथं तेलाचं मोहन करून घातलंय, तुम्ही तुपाचं मोहन जरी करून घातलं तरी चालेल. आता इथं आपण साखर विरघळून जे दूध घेतलंय ते आता थोडं थोडं लागेल तसं टाकून आपण गोळा इथं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. यामध्ये रवा आहे त्यामुळं खूप पण घट्ट गोळा मळायचा नाहीये, कारण रवा दूध शोषून घेतं. आता हा गोळा मी मळून घेते आता अगोदर. इथं असा मी थोडासा, अगदीच थोडासा सैल पण खूप पातळ नाही अशी कणिक मी इथं मळून घेतलेली आहे. आता काय करायचं, याला एक 1.5 ते 2 तास रेस्टला ठेवायचं, म्हणजे यामध्ये जो आपण रवा टाकलाय तो चांगला भिजला जाईल. आणि दुधामध्ये यासाठी मळायचं तर कडाकण्या ह्या भरपूर दिवस टिकतात, त्यामुळे आपण दुधात मळलं इथं. आता हे बघा, हे मी असं एवढंच सैलसर आहे, जास्त सैल नाहीये. आता याला रेस्टला ठेवून देते एक 1.5 ते 2 तासासाठी. 2 तासानंतर इथं पाहू शकता तुम्ही, आता हा गोळा चांगला घट्ट झालाय. मगाशी आपण मळला होता त्यावेळेला थोडा मऊ होता, पण आता ते रव्यानं सगळं दूध शोषून घेतल्यामुळं हे सगळं आता घट्ट झालंय. आता याला थोडंसं आपण चेचून घ्यायचं, नाहीतर असंच एक 5 मिनटं तुम्ही मळून घेतलं तरी चालेल, पण मी इथं आता चेचून घेणार आहे. चेचून घेतल्यामुळं कणकेला एकसारखेपणा येतो. आता मी इथं एक चांगलं 5 मिनटं चेचून घेते कणिक आणि मग तुम्हाला कणिक कशी झाली आहे ते दाखवते. मगाशी चेचायच्या अगोदरचं कणकीचं टेक्स्चर कसं होतं आणि आता किती सॉफ्ट झालंय इथं तुम्ही पाहू शकता. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. जेवढी कणिक घट्ट असेल तेवढी तुम्हाला पारी म्हणजे कडाकणीची जी पारी असते ती लाटायला सोपी पडणार आहे आणि अगदी पातळ लाटली जाते. आता असे छोटे छोटे सगळे गोळे करून घेते मी. आता एक एक आपण पारी लाटून घ्यायला सुरुवात करूया. ही मैद्याचे असल्यामुळे परत मैदा असा आकसला जातो.
पीठ चांगलं, कणिक चांगली आपली घट्ट मळलेली असेल तर तुम्हाला पाहिजे तेवढी पातळ पारी लाटता येते. किती पातळ, अगदी पातळ लाटून झालेली आहे पारी. आता ह्या अशा गोल गरगरीत येत नाहीत कडाकण्या, तर त्या काय करायचं, असं एखादा तव्याचं टोपण वगैरे घ्यायचं आणि असं बरोबर कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्या कडाकणी अगदी एकसारख्या छान होतात. अशा प्रकारे मी इथं थोड्या कडाकण्या लाटून घेतल्या आहेत. आता एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण तळून घेऊया. हे बघा, या अशा मी लाटून घेतल्या आहेत थोड्या. एक एक कडाकणी टाकून आता आपण तळून घेऊया. कडाकणी थोडीशी पहिल्यांदा अशी फुगल्यासारखी होते, त्याला बबल्स असे येतात आणि त्याच्या कडाकणीच्या कडा अशा लालसर व्हायला लागल्या की आपण समजायचं आपली कडाकणी झालेली आहे तयार, तळली गेली आहे चांगली. हे बघा, अशा कडा साधारण अशा लालसर व्हायला लागल्या की कडाकणी काढून घ्यायची. इथं पाहू शकता कडाकणी किती आपली छान झालेली आहे आणि कलर तर किती सुंदर आला आहे, अगदी पांढऱ्या शुभ्र, अगदी छान आणि अगदी पातळ. हे किती पातळ झाले तुम्ही इथं पाहू शकता. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.